नमस्कार, मी अरबाज शेख, प्रदेश वक्ता, राजजी गुजर प्रतिष्ठान व समन्वयक, सकल मराठी मुस्लिम समाज, महाराष्ट्र राज्य. आज आम्ही जे आपले महाराष्ट्र राज्याचे मंत्री आहेत नितेश नारायणराव राणे यांनी दिनांक बारा तीन दोन हजार पंचवीस रोजी संगमेश्वर रत्नागिरी या ठिकाणी एक वक्तव्य केलेलं आहे की छत्रपती शिवरायांच्या सैन्यामध्ये मुस्लिम सैनिक नव्हते, छत्रपती शिवरायांचा लढा हा हिंदू मुसलमानांचा लढा होता. तर आम्ही संबंधित मंत्री महोदयांना राजजी गुजर प्रतिष्ठानतर्फे, सकल मराठा मुस्लिम समाजातर्फे कायदेशीर नोटीस पाठवत आहोत. कारण आमचं म्हणणं असं आहे की तुम्ही एका बाजूला भारतीय संविधानाची शपथ घेऊन तुम्ही महाराष्ट्राचे मंत्री झालात, त्या शपथीचा तुम्ही तुमच्या तुमच्या वागण्यामध्ये कुठंच आम्हाला प्राचित्य येत नाही. त्याचबरोबर आपण चौथीचा इतिहास, चौथीच्या शाळेचा इतिहास पुस्तकामध्ये सुद्धा छत्रपती शिवरायांच्या मुस्लिम मावळ्यांची नोंद आहे आणि अनेक कागदपत्रामध्ये, अनेक शासनाचे प्रकाशित कागदामध्ये सुद्धा छत्रपती शिवरायांच्या मुस्लिम मावळ्यांची नोंद आहे. खऱ्या अर्थानं आम्हाला त्यांना एकच सांगायचे की आपण एक जबाबदार मंत्री आहात महाराष्ट्र राज्याचे आणि आपल्याला इतिहासाची जाण नसावी हे अतिशय दुर्दैवाची बाब आहे. म्हणून आम्ही त्यांना आठ दिवसाची मुदत दिलेली आहे की त्यांनी सकल मराठा मुस्लिम समाज, जेवढे मराठा मुस्लिम मावळ्यांचे वंशज आहेत यांची त्यांनी जाहीर माफी मागावी. तर आठ दिवसाच्या आत, आठ दिवसानंतर आम्ही त्यांच्यावर फौजदारी आणि दिवाणी स्वरूपीचा खटला सातारा सत्र न्यायालय सातारा न्यायालयामध्ये आम्ही दाखल करू आणि काय असेल ते कायदेशीर लढा देऊ. त्याबरोबर त्यांना अजून एक गोष्ट सांगायची आहे की छत्रपती शिवरायांचं स्वराज्य हे महाराष्ट्र धर्माचं स्वराज्य होतं, हे समता समानता बंधुता मानणारं स्वराज्य होतं आणि या स्वराज्यामध्ये सगळ्या जाती धर्मांना त्यांच्या योग्यतेनुसार योग्य संधी दिली जात होती. जर त्यांनी इतिहास वाचला नसेल तर त्यांनी इतिहास पुन्हा एकदा वाचून बघावा. अनेक इतिहासकारांची पुस्तकं आहेत अवेलेबल, नाहीतर किमान त्यांचा मुलगा जर चौथीत असेल तर त्याचा चौथीचं पुस्तक उचलून त्यांनी वाचावं असं मी त्यांना सांगतो. महाराष्ट्राचे महाराष्ट्रासारख्या एका महान राज्याचे एक जबाबदार खात्याच्या मंत्रीला या पद्धतीचं बोलणं शोभत नाही आमच्या दृष्टिकोनानं. त्यामुळं त्यांनी तातडीनं सदर गोष्टीची माफी मागावी आणि त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस साहेबांना आमचं विनंती आहे की त्यांनी या गोष्टीची दखल घेऊन संबंधित नितेश राणे साहेब आणि त्यांचा राजीनामा घ्यावा. कारण महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये अशा कुठल्याच मंत्र्याने आज तागायत असं वक्तव्य केलं नव्हतं ते त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. आणि कायम मराठी मुस्लिम समाजाला औरंगजेबाशी जोडून ठेवायचं काम मागच्या आठवड्यात अबू आझमींनी केलं, त्यानंतर आता हे नितेश राणेसाहेब करतायत. आणि एकंदरीत आम्हाला हे वाटतंय की असे असे मुस्लिम समाजाच्या बाबतीत असे वक्तव्य करून कुठंतरी सोलापूरकर आणि ते नागपूरचे चिल्लर व्यक्ती, आज जसं देवेंद्र फडणवीस म्हटले केसकर काय त्या केसकर ना नागपूरच्या व्यक्तींचे त्यांनी छत्रपती शिवरायांची विटंबना केली, यांचे कुठंतरी यांचे प्रकरण दाबवायचं काम हे अबू आझमी हे महाराष्ट्र राज्याचे मत्स्य आणि बंधारे मंत्री करतात असं आम्हाला वाटतंय. तरी त्यांनी तातडीने या नोटिसीला गांभीर्यपूर्वक घ्यावं आणि आम्हाला उत्तर द्यावं. आणि जे जे स्वराज्य छत्रपती शिवरायांनी निर्माण केलेलं आहे हे सर्व जाती धर्मांचं स्वराज्य आणि ह्या पद्धतीचे उलटे सुलटे वक्तव्य करून कुठेतरी शिवरायांच्या मूळ विचारधारेला बोट लावायचं काम यांच्याकडून होतंय. वारंवार मराठी मुस्लिम समाजाची निष्ठा ही लोक बघतायत. आम्ही खऱ्या अर्थानं छत्रपतीचे निष्ठावान आहोत, म्हणून आज देखील आम्हाला छत्रपतींनी छत्रपतींच्या राजधानीत ठेवलेलं आहे आणि आजही आमच्याकडे इनाम जमीन छत्रपतींनी दिलेली आहे. त्यामुळे इथला कुठलाच मराठी मुसलमान समाजातील व्यक्ती कुठलाच औरंगजेब प्रेमी नाही, मुघल प्रेमी नाही, उलट इथला प्रत्येक मराठी मुसलमान हा शिव.